नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्यातील रामपूर येथील कुमार पराग परशराम येरोळकर याची MPSC परीक्षा 2023मध्ये राज्य कर निरीक्षकपदी निवड झाली आहे. त्यामुळे रामपूर येथे उत्साहाचे वातावरण झाले आहे. पराग याचे प्राथमिक शिक्षण दौलत विद्यामंदिर हलकर्णी येथून झाले व नवोदय विद्यालयातून त्याने 10वीपर्यंत शिक्षण पूर्ण केले. पुणे येथून BE mechanical ही पदवी प्राप्त केली. MPSCच्या विविध स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असताना त्याने हे यश संपादन केले आहे. दोघेही शिक्षकी पेशात असणारे त्याचे वडील परसराम येरोळकर व आई पूजा येरोळकर यांनी त्याला दिलेल्या भक्कम पाठिंब्याला त्याने यशाचे प्रथम श्रेय दिले आहे. तसेच यामध्ये त्याला आजपर्यंत शिक्षण देऊन घडवणाऱ्या विविध शिक्षकांचा यामध्ये सिंहाचा वाटा असल्याचे त्यांनी सांगितले. या यशामध्ये माय क्लास पुणे अकॅडमीचे संचालक महेश घारगे यांचे मोलाचे मार्गदर्शन त्याला मिळाले. चंदगड तालुक्यातील रामपूर या गावातील अनेक जण वरिष्ठ अधिकारी पदापर्यंत काम करत असून पराग यांनी मिळवलेल्या यशामुळे रामपूरच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला असल्याची चर्चा चंदगड तालुक्यात होत आहे. सीएल माझासाठी राजेंद्र शेवणगेकर, चंदगड.